मोर्चाच्या प्रसंगी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये या शासनाच्या विरोधात या शिक्षकांना, जो राष्ट्राची भावी पिढी निर्माण करतो, त्या शिक्षकाला आक्रोश करावा लागतो, यासारखं दुर्दैव या ठिकाणी नाही हे मी नमूद करतो. मागील 8 दिवसापासून राज्य समन्वय समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक बैठका घेऊन या प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, न्याय देण्यासाठी शासन स्तरावरती जो प्रयत्न करण्यात येत होता तो अतिशय ढोंगी, अतिशय कावेबाज असा प्रयत्न त्या ठिकाणी आम्हाला दिसला. आणि म्हणून काही लोकांनी समर्थन केलं, काहींनी नाराजी केली, तरी देखील आज हा 25 सप्टेंबरचा मोर्चा या ठिकाणी होतोय, संपूर्ण राज्यभरामध्ये होतोय आणि हाच तो आम्हाला गर्व आहे. काल परवाच्या राज्यस्तरीय मीटिंगमध्ये आमचे शिक्षण मंत्री महोदय आपल्याला सांगतात की शिक्षकांच्या पगारासाठी वर्षभरामध्ये आम्ही अमुक हजार कोटी रुपयाचा खर्च करतो. मी त्यांना या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने नम्रपणे सांगतो, आदरणीय शिक्षण मंत्री महोदय, आदरणीय राज्यकर्ते महोदय, आमच्या पगाराचं आमचं मूल्यांकन करू नका. शिक्षकांचं अवमूल्यन करण्याचं काम तुमच्या ज्या सत्ता काळात होत असताना आमच्या पगाराचा हिशोब तुम्ही देशाला दाखवून, राज्याला दाखवून दिशाभूल करू नका. आम्ही शिक्षक आहेत. अरे, हम न मोती से बिका करते हैं, न हीरे से बिका करते हैं. आदरणीय मंत्री साहब, हम शिक्षक है, देश का भविष्य लिखा करते हैं.